संस्कार संघ श्रावस्ती विहार सांगली यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात येते. त्यामधील आज अकरा तारीख अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे उद्या बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घोडके बंधू यांचा भीमबुद्ध गीतांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचबरोबर तेरा तारखेला पौर्णिमेनिमित्त सकाळी दहा ते अकरा या वेळेमध्ये धम्मदेसना होणार आहे. त्यामध्ये प्रमुख प्रमुख वक्ते आहेत अवंतिका वाघमारे. त्यानंतर तेरा तारखेला संध्याकाळी गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही एक उपक्रम राबवत आहोत. तो उपक्रम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून यांना अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी कॅन्डल मार्च काढण्यात येतो. या कॅन्डल मार्चला बरेच जण उपस्थित असतात. आपणही सांगली परिसरातील कार्यकर्त्यांनी व महिला भगिनींनी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर चौदा एप्रिल आपल्या बापाचा जन्मदिवस आणि आपल्याला मुक्ती मिळाला दिवस, हा दिवससुद्धा पूर्ण जगामध्ये मोठ्या उत्सवामध्ये साजरा होत असतो. त्याच पद्धतीने बौद्ध धम्म संस्कार संघाच्या वतीने सुद्धा विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमामध्ये मुख्यतः रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामार्फत विहारामार्फत गेल्या वर्षी अठरा जणांना मोफत असं रक्तदान आपण दिलेलं आहे. यावर्षीसुद्धा बहुसंख्य मित्रांनी जवळपास बावन्न लोकांनी नोंदणी केलेली आहे. ज्यांना रक्तदान करायचं आहे त्यांनी नोंदणी करावी आणि ज्यांना रक्तदान करण्यासाठी काही अडचण असेल तर त्यांनी डोनर देऊन सहकार्य करावे अशी विनंती करतो. त्यानंतर प्रमुख वक्ते सागर सोनकांबळे यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे आणि मार्गदर्शन झाल्यानंतर विहाराच्या वतीने भोजनदानाची सोय केलेली आहे. तर आपण या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी आपणा सर्वांना बौद्ध धम्म संस्कार संघाच्या वतीने विनंती करीत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय, जय शाहू, जय शिवराय.